खासदार निलेश लंकेंनी संभाजीनगरमध्ये मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली. सध्या जरांगेंवर उपचार सुरू आहेत. खासदार लंके यांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन जरांगेंच्या तब्येतीची विचारपूस केली. मराठा आरक्षणाचं भिजतं घोंगडं कधीपर्यंत ठेवणार असा सवाल यावेळी लंके यांनी केला. तर लोकसभेच्या निवडणुकीत मनोज जरांगे यांचा फायदा झाल्याचंही लंके म्हणाले. लंके यांनी मनोज जरांगे पाटलांची संभाजीनगरमध्ये भेट घेतली आहे. सध्या जरांगेंवर उपचार सुरू आहेत. खासदार लंके यांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन जरांगेंच्या तब्येतीची विचारपूस केली. सोबतच मराठा आरक्षणाचं भिजतं घोंगडं कधीपर्यंत ठेवणार असा सवाल यावेळी लंकेंनी केला. तर लोकसभेच्या निवडणुकीत मनोज जरांगे यांचा फायदा झाल्याचं देखील लंकेंनी यावेळी म्हटलं.
ज्यावेळेस त्यांनी या संघर्षाला सुरुवात केली त्यावेळेस त्यांचं वजन एक्कावन्न किलो होतं. नंतर मधल्या उपोषणामध्ये काहीतरी त्यांचं बेचाळीस किलो वजन झालं आणि आज छत्तीस किलो वजन झालेलं आहे. मी तर या आपल्याद्वारे विनंती करतो की त्यांच्या ज्या मूळ मागण्या आहेत त्या मागण्या लवकरात लवकर त्यावर तोडगा निघाला पाहिजे. कारण हे किती दिवस भिजत घोंगडं ठेवणार आहोत आपण, एक तोडगा करणं गरजेचं आहे.
तुमच्या मतदारसंघात तुम्हाला जरांगे पाटलाचा किती फायदा झाला?
माझ्या मतदारसंघात सुद्धा फायदा झाला, पण माझ्या मतदारसंघामध्ये एक संमिश्र परिस्थिती होती, पण निश्चित त्याचासुद्धा मला जरांगे पाटील आणि त्या आमच्या सर्व टीम असो, निश्चित त्यांचा मला फायदा झाला.
Zee चोवीस तास.